फक्त तुमच्या मांड्यांचाच फॅट वाढलेला आहे ना, किंवा तुमचं फक्त खालचंच पोट लटकलेलं आहे ना, फक्त आज त्याच एक्सरसाइज मी दाखवणार आहे, दुसऱ्या तुम्हाला कोणत्याच एक्सरसाइज करायच्या नाही आहेत. जर तुमच्या मांड्यांचा फॅट, मांड्या लटकल्यात, खूप जास्त हेवी झाल्यात आणि इथेच जास्त फॅट जमा झालाय किंवा तुमचं हे पोटच जास्त लटकले ना, तर परफेक्ट एक्सरसाइज आहे, कधीही करा दिवसातनं, जेवणाचं काही बंधन नाही आहे किंवा कसलंच बंधन नाही आहे की या टायमालाच करायच्या का त्या टायमालाच नाही, कधीही तुम्ही करू शकता, डेली करायच्या आहेत. आणि बघा, मी पहिलंच सांगते की तुमचा कोणताही बॉडीमध्ये कुठेही फॅट वाढलेला असू द्या, पोटाचा घेर असू द्या किंवा मांड्या असू द्या, ब्रेस्ट असू द्या, समथिंग पूर्ण बॉडीचा फॅट असू द्या, तर एक्सरसाइज आपण करतो ना तिथे आपल्याला रिझल्ट 100% भेटतो. पण तुम्ही खाण्यावरती कंट्रोल केलं तर. नुसतंच तुम्ही एक्सरसाइज करता, एक्सरसाइज करता आणि बघा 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 खाताय, मग तिथे रिझल्ट कसा भेटेल? जेवढ्या कॅलरीज तुम्ही एक्सरसाइज करून बर्न करताय तेवढ्याच कॅलरीजच्या डबल टिबल तुम्ही इंटेक करताय बॉडीमध्ये, मग तिथे फॅट तुमचा कमी कसा होणार, अजून वाढणार ना. म्हणून खाण्यावरती कंट्रोल करणं तितकंच आवश्यक असतं जितकं तुम्हाला एक्सरसाइज करायचं असतं. एक्सरसाइज करून तुम्ही कॅलरीज बर्न करता, तुमचं फॅट कमी होतात, इंच लॉस होतात, आणि खाण्यावरती कंट्रोल केलं तर मग त्या एक्सरसाइजचा 100% तुम्हाला रिझल्ट भेटतो. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खूप सोपे आहेत. आता कोणाचे गुडघे दुखतात का, तुम्ही करू शकता. तुमचे खूप हेवी मांड्या आहेत का, तुम्ही पण करू शकता. हेच पोट लटकले का, तुम्ही देखील करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, सर्व करू शकतात ह्या एक्सरसाइज. जेंट्स लेडीज कोणीही, तुमचं ॲक्च्युली जेंट्ससाठी तर नाहीच आहे हा व्हिडिओ फक्त लेडीजसाठीच आहे, कारण की लेडीजच मोस्टली जास्त फॅट वाढलेला असतो, खालचं पोट लटकलेलं असतं किंवा मांड्या वाढलेल्या असतात. सिम्पल सिम्पल आसन आहेत, सहज तुम्ही करू शकता. असं मी नेहमी सिम्पल आसनच घेऊन येते, तर जास्त वेळ न घालवता मी पटकन व्हिडिओला सुरुवात करते. एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा झालं असेल तर सबस्क्राईब करा. आता करायचं काय, आपल्याला ह्या पोझिशनला बसायचं, हात इथे ठेवायचे या पोझिशनला, असे पाठ कंबर सरळ ठेवायची. हा पोझिशन आपला सरळ ठेवला ना की मग आपल्याला आसन आपलं चुकत नाही, आणि चुकीचं आसन केलं की रिझल्ट भेटत नाही, मग आसन नेहमी सरळ करायचं. आता ह्या पोझिशनला सिम्पल आहे, काहीच करायचं नाही, जस्ट 1 2, एक एक पाय उचलायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10. 10चा मी राऊंड घेतला, तुम्ही हा राऊंड 30चा घ्यायचा आणि 30चे 2 राऊंड करायचे, कारण की काय असेल ना की हेवी मांड्या असतील तर त्या आपल्याला उचलायला खूप कठीण जातात, म्हणून सुरुवातीला तुम्ही राऊंड कमीच घ्या, मग नंतर याची क्वांटिटी वाढवायची. आता दोन्ही पायांनी आपल्याला सोबत उचलायचे, म्हणजे पहिले एक पाय उचलला ना, आता दोन्ही पाय सोबत उचलायचे या पोझिशनला. 1 2 3. आता गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, आम्हाला इतके पण पाय उचलता येत नाही, तर तुम्ही असे पाय न उचलता देखील तुम्ही असे पाय पण नेऊ शकता. 1 2, या पोझिशनला पण तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 2, 3, 4, 5, 6. आता तुम्ही बघाल ना, आपण जेव्हा पाय उचलतो तेव्हा तुमच्या खालच्या पोटावरती देखील प्रेशर येत आहे. 7, 8, 9, 10 and relax. मी हा राऊंड घेतला 10चा, तुम्ही घ्यायचा 30चा. 30चे असे 2 राऊंड घ्यायचे हे पण. आता इथे काहीच करायचं नाही बघा, हात असे आहेत ना असेच ठेवायचे, हा पाय उचलायचा. गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे हात लावू शकता, ठीक आहे. फक्त ह्या पायापासून आपला हितभर हा पाय वरती असेल एवढं लक्षात ठेवायचं. या पोझिशनला 1 2 3 4 5. आता इथे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही इथे पकडायचा पाय. 1 2 3 4 5. 3 व्हेरिएशन दाखवते. आता तुम्हाला काही प्रॉब्लेमच नाही आहे, तुम्ही मांड्या पण आरामात उचलू शकता. तर ह्या पोझिशनला हात असं समोर ठेवून पण तुम्ही असं उचलू शकता. 1 2 3 4 5. मांड्यांवरती प्रेशर येतं आणि पोटावरती येतं. दोन्ही पायाला सेम पोझिशन. 1 2 3 4 5. परत इथे हात लावून गुडघ्यांना त्रास असेल तर किंवा मांडी गळून येत असेल तरी देखील तुम्ही इथे हात ठेवू शकता. 1 2 3 4 5. किंवा जास्त ॲडव्हान्समध्ये तुम्ही असे हात समोर ठेवून हिप्सवरती वजन देऊन 1 2 3 4 5 ही पोझिशन करू शकता. आता मी इथे 10 काउंट होल्ड केलं ना, तर तुम्हाला सुरुवातीला तुम्ही 10 10 काउंट जरी होल्ड केला तरी पण खूप आहे तुमच्यासाठी. नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला इथे जरा, आता इथे पायाला ह्या पोझिशनला, आता इथे तुम्ही काय करू शकता, आपल्या पायाच्या टाकेखाली ना तुम्ही रुमाल किंवा अशी छोटासा रुमाल काय पण इथे कपडा वगैरे असं ठेवू शकता, म्हणजेच तुम्हाला असं ह्या पोझिशनला करायला इझी जाणार. 1 2 3. आणि नुसतं असं ढिला असंच करायचं म्हणून करायचं नाही, गुडघ्यांना वाकवायचं नाही. करताना तुम्हाला इथे पूर्ण प्रेशर आलं पाहिजे, म्हणजेच तुमचे पाय चांगल्या पद्धतीने लांब गेले पाहिजे. 4 5 आणि पोझिशन हाताची इथेच असेल, हातावरती भार आणि हिप्सवरती भार आपल्या आला पाहिजे. 7 8 9 10 अँड ह्याच पोझिशनमध्ये होल्ड करायचं. इथे पायाला असं पकडून ठेवायचं. इथे बघा कसा प्रेशर येते खूप जास्त. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनला पाय आणले. गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम असेल, ऑपरेशन झालं असेल, काही छोटीशी इंजरी असेल गुडघा उचलताच येत नाही तर तुम्ही ना इथे असं लोड वगैरे तकिया अशी उभी इथे ठेवू शकता. ठीक आहे, अशी इथे ठेवून तुम्ही ही पोझिशन पायाची करू शकता, म्हणजे तुमच्या गुडघ्यांना खालून सपोर्ट भेटेल. आता नेक्स्ट काय करायचं, पाय असे चिपकून घ्यायचे आपल्या मांड्यांना. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 9 8 7 8 6 5 4 3 2 1 and relax. आता इथे पाय जोडून घेतले. हा राऊंड तुम्हाला एकच राऊंड घ्यायचा आहे 50चा किंवा 40चा, आणि असे 2 राऊंड तुम्ही हे करायचे. कितीही मांड्या करून आले तरी तुम्ही चालूच ठेवायचं, करणं चालूच ठेवायचं, करणं चालूच ठेवायचं, स्टॉप करायचं नाही. आता ह्या पोझिशनला आपलं आसन करून झालं. आता काय करायचं, आपले हेवी पाय आहेत, आपल्या पाया गुडघ्यापर्यंत पोहोचतच नाही, असं हाताने इथे प्रेस करायचं, खूप ताकद लावायची इथे. आणि या पोझिशनला आता माझं इझीमध्ये जातं पण तुमचं नाही जाणार, शक्यतो नाही जात, पण इथे आपल्याला अशी ताकद लावायची, पूर्ण ताकद लावायची. तुम्हाला इथे पूर्ण प्रेशर आलं पाहिजे, तुम्हाला इथे देखील प्रेशर आलं पाहिजे. या पोझिशनला होल्ड करून ठेवायचं. ॲटलिस्ट तुम्ही 30 काउंट करोस्तोवर, 40 काउंट करोस्तोवर ह्याच पोझिशनमध्ये राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. तुम्ही 40चा एक राऊंड इथे घ्यायचा आणि इथे पाय जोडून घ्यायचे ह्या पोझिशनला, आणि इथे खालच्या पोटावरती दाब आणायचा, दाबायचं ते पोट आतमध्ये पायाने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. थोडंसं उभं राहायचं या पोझिशनला. माझी हाफ बॉडी दिसणार नाही तुम्हाला बहुतेक कॅमेऱ्यामध्ये, कारण की मला फक्त तुम्हाला पाय दाखवायचे आहेत. आता तुम्ही हळूनी इतकं पायामध्ये अंतर करायचं. हाताला तुम्ही असंही ठेवू शकता, असंही ठेवू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल आहे. आता इथे करायचं काय, आपल्या मांड्यांवरती आपल्याला प्रेशर आणायचं आहे. लटकलेल्या मांड्या असतील ना, ढिल्या ढिल्या झालेलं पूर्ण मांस, तर ते आपल्याला टाईट करायचं आहे. आता हे पहिले जे एवढे पण व्हेरिएशन दाखवले ना, ते केल्याच्या नंतर हे करायला विसरायचं नाहीये, मग पूर्ण रिझल्ट तुम्हाला भेटेल. जस्ट या पोझिशनला 1 2 3 4. आता खाली झुकायचं नाहीये, ठीक आहे, आपल्याला उभंच राहायचंय, फक्त मुवमेंट आपल्या लोअर बॉडीचीच करायची आपल्याला. जितकं कम्फर्टेबल आहे तितकेच तुम्ही पाय लांबून द्यायचे. 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. हा राऊंड तुम्हाला एक 20चा घ्यायचा आणि 20चे असे 2 राऊंड घ्यायचे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, ह्याच पोझिशनमध्ये होल्ड करायचं. जस्ट ह्या पोझिशनला राहायचं. 1 2 3 4 5, सरळ उभं राहायचं. इथे हे पोझिशन आपली सरळ ठेवायची. 4 5 6 7 8 9 10 अँड हळूहळू या पोझिशनमध्ये येऊन नॉर्मल खाली बसायचं आणि या पोझिशनमध्ये यायचं. बटरफ्लाय पोझिशन म्हणजे आपण आसन केल्यात पूर्ण रिलॅक्सेशन आपल्याला भेटणार आहे जस्ट या पोझिशनमध्ये केल्याच्या नंतर. तर आपला मांड्यांचा आणि पोटाचा फॅट नक्कीच कमी होणार आहे. तुम्ही आसन कराल, तुम्हाला पण जाणीव होईलच की हा बरोबर सांगितलेलं आहे मी की मांड्यांसाठी आणि पोटासाठीच हा आसन आहे. तर नक्कीच तुम्ही करून बघालच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तर ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, जॉईन होऊ शकता. एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. परत सांगते, कॉल्स येत राहतात मला की मॅम फ्रीमध्ये आहे का तुमचे क्लासेस, तर नाही, आम्ही अशा बॅचेस घेतो तर त्याचे चार्जेस असतातच, म्हणून ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच कॉल करावा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.